MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
तान्हा पोळ्याचे मोहदा गावात उत्सवाचे चैतन्य फुलले, चिमुकल्यांच्या आनंदात रंगली परंपरा. पांढरकवडा तालुक्यातील सर्वात मोठा समजला जाणारा तान्हा पोळा हा सण यंदा मोहदा येथे मोठ्या उत्साहात व थाटामाटात पार पडला. या सोहळ्यात गावातीलच नव्हे तर वाडीपोड व झोटिंधरा येथील नागरिकांनीही सहभाग नोंदवून परंपरेला आपलेसे केले. लहान मुलांच्या उत्साहामुळे संपूर्ण गाव गजबजून गेले होते. यावेळी लहानग्यांना विशेष आकर्षण ठरलेल्या भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले. बालगोपालांच्या आनंदासाठी आयोजकांनी यावर्षी तब्बल बाराशे भेटवस्तूंचे वितरण केले. प्रत्येक मुलाच्या हातात लेखणी व भेटवस्तू पोहोचल्याने त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले आनंदी हास्य गावकऱ्यांसाठी स्मरणीय ठरले. या तान्हा पोळ्याचे आयोजन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सरपंच अक्षय मेश्राम यांच्या पुढाकाराने करण्यात आले. गावातील मार्गदर्शक व युवा मित्र मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी हनुमान मंदिर देवस्थान व नवयुवक गणेश उत्सव मंडळ यांनी विशेष सहकार्य दिले. संपूर्ण कार्यक्रम शांततेत व सुरळीत पार पडावा यासाठी पांढरकवडा पोलीस स्टेशनचे जमादार दरांडे साहेब, पोलीस पाटील पियुष गबराणी आणि शिपाई कमलेश काकडे यांनी परिश्रम घेतले. त्यांच्या शिस्तबद्ध व्यवस्थेमुळे मुलांना व पालकांना निर्धास्तपणे सहभागी होता आले. गावातील स्त्रिया, पुरुष आणि युवकांनी मोठ्या प्रमाणावर स्वयंप्रेरणेने जबाबदाऱ्या सांभाळल्या. महिलांनी पूजा अर्चना करून पारंपरिक रीतीने सण साजरा केला, तर युवकांनी सजावट, व्यवस्था व भेटवस्तू वाटपात मोलाची मदत केली. लहान मुलांसाठी आनंदाचा क्षण ठरलेला हा उत्सव मोठ्यांसाठी अभिमानाचा ठरला. ग्रामीण परंपरेचे संवर्धन आणि पुढील पिढीला संस्कार देण्याचे काम या सणाच्या निमित्ताने यशस्वीरित्या घडून आले. कार्यक्रमाच्या शेवटी सरपंच अक्षय मेश्राम यांनी सर्व गावकरी, महिला वर्ग, मार्गदर्शक, युवा मित्र, पोलीस प्रशासन तसेच सहकार्य करणाऱ्या सर्व संस्थांचे मनपूर्वक आभार मानले. गावाच्या एकतेने आणि सर्वांच्या सहकार्यानेच हा सोहळा यशस्वी पार पडतो. तान्हा पोळ्याचा आनंद ही आपली परंपरा आहे आणि तिला पुढे न्यायचे आहे, असे ते म्हणाले. लहानग्यांच्या उत्साहाने भारलेले हे दृश्य, गोड भेटवस्तूंच्या माध्यमातून उमटलेले हास्य आणि गावकऱ्यांची एकजूट यामुळे यंदाचा तान्हा पोळा मोहद्यातील प्रत्येकाच्या मनात कायमस्वरूपी कोरला गेला. बालकांचा निरागस आनंद, परंपरेची ओळख आणि गावातील एकोप्याचे दर्शन म्हणजे मोहद्यातील तान्हा पोळा संस्कृतीच्या जिवंततेचे सुंदर उदाहरण ठरले. तान्हा पोळ्याच्या निमित्ताने केवळ परंपरेचे नव्हे तर भावी पिढीच्या मनात शेती, संस्कृती आणि आपुलकीचे बीज पेरले गेले. चिमुकल्यांनी आपल्या निरागसतेने आणि उत्साहाने एक अनोखी सांस्कृतिक पर्वणीच उभारली. मारेगाव वार्ता, रवींद्र दूध कोहळे, मोहदा, पांढरकवडा, यवतमाळ.